भंडारा जिल्ह्यात वन विभाग भंडाराच्या वतीने अमृत वृक्ष आपल्या दारी या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. वन विभाग भंडारा आणि सामाजिक वनीकरण भंडारा यांच्या संयुक्त विद्यमाने सन दोन हजार चोवीस पंचवीसकरिता भंडारा जिल्ह्यात वन महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असून यात अमृत वृक्ष आपल्या दारी या उपक्रमाचे आयोजन दिनांक पंधरा जून ते तीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत करण्यात आले आहे. या माध्यमातून शासकीय संस्थांना मोफत वन विभागाच्या वतीने वृक्ष देण्यात येत आहे, तरी इतर व्यक्तींना पंचवीस रुपये दराप्रमाणे वृक्ष देण्यात येत आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून झाडे लावा, झाडे जगवा आणि आयुष्य वाचवा असा संदेश देण्यात येत असल्याची माहिती वनरक्षक भंडारा जयश्री राजगिरे यांनी दिनांक दोन जुलै दोन हजार चोवीस रोज मंगळवारला दुपारी साडेचार वाजता दिली आहे.
अ, मी कुमारी जयश्री महादेव राजगिरे, अ, वनरक्षक आहे. अ, वन महोत्सव दोन हजार चोवीस पंचवीस यामध्ये वन महोत्सव कालावधीमध्ये अमृतवृक्ष आपल्या दारी ही योजना राबविण्यात येत आहे. तर ह्या यामध्ये कालावधी आहे पंधरा जून ते तीस सप्टेंबर. यामध्ये आम्हाला रोपे विक्री करायची आहे किंवा जे शासकीय संस्था आहे त्यांना अ, मोफत द्यायची आहेत. आणि अम, जर या कालावधीत रोपे विक्री करायची आहे तर त्याचा दर कमी आहे, एकवीस रुपये आहे. आणि जर ह्या कालावधी कालावधीनंतर जर घेतील तर तेहतीस रुपये त्या रोपांचं दर.